त्याची महत्त्वाची घडामोडी वर्ध्यातून येत आहे. वर्ध्यात आर्वी येथील बी आर एसचे नेते जय बेलखेडे मनसेच्या वाटेवर. वर्ध्यासह आर्वी मतदारसंघात बी आर एसचा मुहूर्तमेढ रोड रे जय बेलखेडे यांची राज ठाकरेसोबत बंद द्वार चर्चा. पंधरा मिनिटाच्या चर्चेनंतर विधानसभा उमेदवारी देणार असल्याचं संकेत. vidarbha त मनसेसाठी काय करणार, raj thackeray यांची बेलखेडे यांना विचारणा. raj thackeray सोबत जय बेलखडे यांची सपत्नीक भेट. एकेकाळी बी आर एसमध्ये असणाऱ्या जय बेलखेडे यांनी स्वराज्य शेतकरी संघटनेत अध्यक्षपदी काम केलंय. वर्धा जिल्ह्यात भारत राष्ट्र समितीला वाढवणारे जय बेलखेडे यांचे आर्वी विधानसभा क्षेत्रात वर्चस्वासाठी raj thackeray यांची घेतली भेट. आर्वी मतदारसंघातील राजकारणात जय बेलखेडेच्या भेटीने मनसेची नवी खेळी. जय बेलखेडे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे भाचे. पाच तारखेला पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन करत घेणार मनसेत प्रवेश घेण्याची शक्यता. आताची सर्वात मोठी बातमी वर्ध्याचे बी आर एसचे नेते जय बेलखेडे यांची raj thackeray सोबत बंद दाराआड पंधरा ते वीस मिनिटे चर्चा. आर्वीमधून मनसे उमेदवारीबाबत संकेत.
आज अ, स- महाराष्ट्रात आणि मेन म्हणजे vidarbha त राजसाहेबांचा दौरा असल्यामुळे मला वर्धा जिल्ह्याचे वर्धा जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहे आणि उपाध्यक्ष यांचा एक कॉल होता. राजसाहेबांनी तुमची आठवण केली आणि एक महाराष्ट्रातला जे बुलंद आवाज आहे राजसाहेबांचा, त्यांच्यामुळे त्यांच्या आवाजासाठी आम्ही राजसाहेबांना आज भेट घेतली आणि भेट घेतल्यावर काही चर्चा झाली. आता याच्यानंतर पुढची पाच तारखेनंतर काहीतरी आम्ही विचार करू आणि संघटनेचा विचार करून आम्ही पुढची हा वा- वाटचाल चालू करू. नाही, साहेबांसंग फक्त सहज भेट घेतली. त्यानंतर आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहे, सिनियर आमचे अ, अ, स्वराज्य शेतकरी संघटनेचे काही लोक आहेत, त्यांच्यासंग गोष्टी करून आणि त्यांचा विचार करून पुढचा वाटचालीला आम्ही साहेबांना त्याच्या विषयावर सांगू.
समजा मनसेने तिकीट.
आम्ही शंभर टक्के लढणार आर्वी विधानसभेतून आणि तिकीट भेटली तर आम्ही त्यांचं स्वागत करू. आणि राजसाहेबांनी एवढंच म्हटलं मला आज, तर तुम्ही बाबा तयारीला लागा. त्यांनी शब्द दिला, पण येत्या काळात सरकार किती पक्षाची बनेल याच्या म्हणजे होऊ शकते साहेब लढलेत, आम्ही फक्त तिकिटाचं ते स्वागत करू.